उत्तरेश्वर माऊली समाधी सोहळा.
ताई ताईन काका उभं राहा.
बघा, ही यायचा मार्ग, हे बाहेर जायचा मार्ग. व्हिडिओ चालू आहे, उभा राहायचा.
दादून मारलाय मोबाईल मी जाते ह्याच्यात.
बघा, ही मध्ये यायचा मार्ग आणि हे बाहेर जायचा मार्ग. हे असे समाधीला असे सिस्टमेट आहे. आता वर आपण बाहेर चाललो. बाहेर गेल्यानंतर ही पूर्व पश्चिम अशी समाधी आहे. हे वरचा परिसर. आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत. इथं ह्याला बारा महिने असं कडी कोंडा काय दरवाजा नाही, सारखं चालू राहते. हे बाहेरचा परिसर आला. राम राम.